नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक सव्वीस एप्रिल शनिवार रोजी आजच्याच दिवशी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी समाधी घेतलेली होती. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे आज महाराजांची पुण्यतिथी आहे आणि महाराजांनी अक्कलकोटमध्ये याच दिवशी समाधी घेतलेली होती. महाराजांचा हा जो काही समाधी लीलेचा ह्रदय हेलकावणारा जो काही प्रसंग आहे तोच प्रसंग मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमार्फत वर्णन करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या दिवशी अक्कलकोटमध्ये असे काही घडेल असं कोणाला यत्किंचितही वाटलेले नव्हते. साधारण दोन प्रहरापर्यंत कुणाला काहीच कल्पना नव्हती की आपले महाराज आज समाधी घेणार आहेत असं. महाराजांनी मात्र याची सगळी लक्षणे दाखवण्यास दहा बारा दिवसांपासूनच सुरुवात केलेली होती. स्वामी समर्थ महाराजांनी साधारण दहा बारा दिवसांपासून अन्नसुद्धा ग्रहण केलेले नव्हते. परंतु काकूबाईच्या आग्रहावरतून आणि तिथे महाराजांचे अजून जे काही भक्त होते त्यांच्या आग्रहावरतून स्वामी समर्थ महाराजांनी थोडीशी पेज मात्र खाल्ली त्या दिवशी. आणि तिथे महाराजांना बघण्यासाठी राणी साहेबसुद्धा आलेल्या होत्या. त्यानंतर बाळप्पांनी महाराजांना सुपारी दिली आणि महाराजांनी ती सुपारी अगदी आनंदाने खाल्ली. आणि हे बघून राणी साहेबांना असं वाटलं की चला आता आपल्या महाराजांना काही होणार नाही असं म्हणून राणी साहेबांना अत्यानंद झाला. आणि हे बघून नंतर राणी साहेब वाड्यात निघून गेले. महाराजांचे जे सेवेकरी होते बाळाप्पा यांच्या काळजाचा मात्र ठोका चुकलेला होता. यांना थोडाफार काहीतरी शंका वाटू लागलेली होती आणि त्यामुळे बाळाप्पांनी जे काही स्वामी भक्त होते त्या सगळ्या स्वामी भक्तांना बाळाप्पांनी तारा पाठवल्या होत्या आणि त्या स्वामी भक्तांना लगेच अक्कलकोटमध्ये महाराजांपाशी येण्यास भाग पाडले होते. जेव्हा स्वामी भक्तांना या तारा मिळाल्या तेव्हा ते स्वामी भक्त अगदी घाईघाईने महाराज अक्कलकोटमध्ये महाराजांच्या मठाकडे यांनी धाव घेतली. जेव्हा हे स्वामी भक्त महाराजांच्या मठाकडे गेले तेव्हा तिथे त्यांना महाराजांची जी काही भागीरथी नावाची गाय होती ती दिसली आणि वासरू दिसले. आणि त्या मठाजवळ ती गाय आणि ते वासरू अक्षरशः जोरजोरात हंबरत होते. त्यांचं ते हंबरणं बघून स्वामी भक्तांना असा संशय आला की नक्कीच काहीतरी वाईट घडलेले आहे. आणि हे बघून या स्वामी भक्तांनी महाराजांच्या वटवृक्षाकडे धाव घेतली. महाराज इकडे वटवृक्षाखाली बसलेले होते आणि मग महाराजांनी त्यांच्यासमोर सगळ्या जनावरांना जनावरांना आणण्याची फरमाईश केली. आणि मग महाराजांच्या फरमाईशनुसार महाराजांचे जे काही सेवेकरी होते त्या सेवेकऱ्यांनी महाराजांचे जे आवडते जनावरं होते सगळे, गाई, वासरं, कुत्रे या सगळ्यांना महाराजांसमोर उभे केले. महाराजांनी त्या सगळ्या जनावरांवरतून अगदी प्रेमाने हात फिरवला, त्यांच्याकडे प्रेमाने बघितलं. त्याचबरोबर सगळ्या जनावरांना महाराजांनी नैवेद्य अर्पण करण्यास सांगितले. त्यानुसार सगळ्या सेवेकऱ्यांनी त्या जनावरांना नैवेद्य अर्पण केला. महाराजांच्या अंगावर जी काही कापडं होती ती कापडंसुद्धा महाराजांनी त्या जनावरांच्या अंगावर टाकण्यास सुरुवात केली. आणि हे बघून अक्षरशः जनावरांच्या सुद्धा डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वामी सेवेकरांनी जेव्हा हा प्रसंग बघितला तेव्हा त्यांचे हृदय अक्षरशः कोलमडून निघाले. त्यांना हा प्रसंग अजिबात बघवत नव्हता. ते मनोमन स्वामींची प्रार्थना करू लागले. महाराजांनी सगळ्या जनावरांच्या पाठीवरतून प्रेमाने हात फिरून पुन्हा महाराज वटवृक्षाखाली आले. तिथे महाराजांनी तक्क्या मागितला टेकण्यासाठी. सेवेकरांनी त्यांना तक्क्या दिला. महाराजांनी तक्क्यावर आपलं शरीर टाक टेकलं आणि अलगद आपले डोळे मिटले. हे बघून सगळ्या सेवेकरांना अतिशय दुःख झाले. तिथे जे काही वैद्य होते त्या वैद्यांनी स्वामींची नाडी चेक केली आणि त्यांना स्वामींची नाडीच लागली नाही. हा प्रसंग बघून सगळ्या सेवेकऱ्यांवर दुःखद प्रसंग ओढ ओढवला. कुणी डोके आपटू लागले, कुणी आपलेच केस ओढू लागले, कुणीच कुणाला सावरू शकले नाही. इतका दुःखद प्रसंग सेवेकऱ्यांवर आलेला होता. परंतु त्यामध्येही काही सेवेकरी असे होते की नाही, माझे महाराज आत्ता तरी माझ्यासाठी डोळे नक्की उघडतील याची मनोमन सेवेकरी प्रार्थना करू लागले. आणि खरंच तिथे एक क्षणापुरता का होईना एक सुखद धक्का सगळ्यांना बसला आणि महाराजांनी खरंच एका क्षणासाठी थोडा वेळ आपले डोळे उघडले. महाराजांनी जेव्हा आपले दोन्ही डोळे उघडले त्यावेळेस आपले दोन्ही हात उंचावले सगळ्या स्वामी भक्तांना आणि जनावरांना आशीर्वाद देण्यासाठी. महाराजांनी पुन्हा एकदा सगळ्या जनावरांकडे प्रेमाने बघितले, निहाळले आणि आपल्या मुखातून अनन्य भावाने सेवा करण्याविषयीचे उद्गार काढले. शेवटच्या क्षणी महाराजांच्या मुखातून तीन खसखसी एवढे दाणे बाहेर पडले आणि त्यानंतर महाराजांनी आपले डोळे पुन्हा मिटले. त्यानंतर महाराजांचा जो काही देह होता तो देह ध्यान गुंफेत ठेवण्यात आला. महाराजांची मिरवणूक ढोल ताशांची मिरवणुकीमध्ये, आतषबाजीमध्ये महाराजांच्या समाधी लीलेस अंतिम स्वरूप देण्यात आले. तर अशा प्रकारे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा हृदय पिळवटून टाकणारा समाधी लीलेचा प्रसंग होता. श्री स्वामी समर्थ.